फायनली आपण केलोशनला पोचलोय. आहेत बघा इथे, आहेत कमी प्रमाणात आहेत पिक्की. तर हे बघा ह्या त्याचा मुंदात ना अशी कशी डेंजर चढवची ती रत्तांबे. तर बाबड्या का सरा रत्तांबो खाता. चांगला आहे, गोड आहे. आलो तर आम्ही रत्तांबे काढायला आणि जातोय आता करवंद घेऊन. हे बघा एका कामानं आहे. आता मस्तपैकी इकडे करंदा काढतो. नमस्कार, मी आशिष राऊत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनल आहे के ब्लॉगमध्ये. तर आत्ता आम्ही चाललोय कलंबात, मी आणि इकडे आहे आमची बाबड्या. रत्तांब पाडूक जातो. पिकलेलं रत्तांब कोकाम जाके तुमका माहीत आहे, सारात म्हावऱ्यात जर टाकलं काय होतं. चल जा आपण यूज करतो, जास्त करून मच्छीमध्ये आपण यूज करतो ते. तर ते रत्तांब पाडूक जातं. तर आजचं क्लायमेट बघा कसं आहे ते, वेदर आज ना पूर्ण अशी मळप केलेली आहे पावसानं, बघू शकता इकडे.
ती बघ.
मग दिवसभर अरे हा वासरू पण मस्त आहे रे. त्याची आई कुठं आहे? आई एकटाच काहीतरी हरवला नाही ना
नाही,
कोणाचा असं, त्याने शोधून घेऊन जावा. हा या लोकेशन बघा.
कोणाचं नाही त्यांचा.
तर आज दिवसभर ना मळबच धरून आहे पाऊस.
बाबा किती जमली
आता पडेल तर काय माहिती कधी पडेल तो. गरम तर जाम होते, एवढं गरम होते ना, पंख्याला हा पंखा लावून पण हवा लागत नाही, एवढं गरम होते. म्हणजे पंखा फक्त लावतो ना तेवढ्यापुरतीच हवा ती लागते. पंख्याच्या जरा बाजूला गेलं ना गरम खूप होते.
काका मामा,
पण आता गंगा पण आहे त्याच्यामुळे वाटत नाही पाऊस लागेल.
हे बघ करवंद.
हे बघ करवंद इथे, एका सांगितलं करवंदा काढूक जातो चल म्हणून ताईला तर खेळत होता, घेऊन येले ते का उणगत असता सारखा इकडे तिकडं इकडं तिकडं. हे बघा आपली कोकणची काळी मैना. Look at this.
दे मला, मला दे.
थांब.
काटे लागते. दे ना.
हे घे पकड.
मी कशी येऊ आता तिकडं?
कशी म्हणजे? थांब, तिथं पकड दाखवतो ते. हे घे पकड, ते पकड, करवंद पकड, हा ते फांदी पकड. ते पडले. इकडे कोयती पण आणली आहे.
कोयती ही हवी आकडेत. अशी अशी कामं घेते माहिती आहे? हे घे, जास्त खाऊ नको.
काटे लागतील.
मस्त पिकले आहेत. चल. तर हे का सांगितलं करंटाक जाऊचा, येत नाही होता. उलगत असणार का दिवस का?
अरे थांब ना, तू पाठी जातो, मी पुढे जातोय. अरे नाही.
तर आई येते मागून. आहेत भरपूर, म्हणजे दोन ठिकाणी काढायचे आहेत. जेवढे आत्ता शक्य होईल ना तेवढे काढणार. आणि उद्या एक गडी बोलवलेला मुंबईकरी, बघूया येता काय की टांग देता, ते का घेऊन जाऊचा फक्त पुंजूक.
ते बघ करून इकडं.
तर आपला कालचा बिर्याणीचा ब्लॉग बघितला असेल पार्टीचा, तर तुमचे छान छान कमेंट येतात, वाचून जरा खूप बरं वाटतंय. तर हे जे आग लागली दिसते ना इकडे, ही इथपर्यंत पूर्ण आली ती. त्या दिवशी आम्ही खेळायला गेलो ना, तर कोणीतरी तिथं मुद्दाम आग लावलं, ती आमच्या पूर्ण वाडीत आली. एक साईड पूर्ण रस्त्याची खालची बाजू आहे ना, ती एक साईड पूर्ण जळून गेली. हे बघा कुठपर्यंत आले ते. इकडे जे जांबे होते ते जळून पूर्ण गेले. आता जेव्हा पाऊस पडेल, जगले तर जगले, नाही तर गेले. सावकाश आहे.
येते रे शकतच नाही तर.
हा मग बरा असता तू.
इकडं मॅच खेळायला जातो.
इकडं मॅच खेळूक नाही जाऊचा, रत्तांबे पाडू, रत्तांबे.
काढतोस कधी पण. एक पल्ला बघ माझा करवंदा.
हम्म.
ठेवा हे. दे ना, दे ना.
काढ सावकाश काढ, काटा लागते. ती कच्ची आहेत ती काढ. खालती बघ काळीवाली झाली आहेत पूर्ण.
कुठे?
ती बघ, ती बघ, ती खालती दिसतायत तुला. हा ती काढ.
फायनली आपण केलोशनला पोचलोय. आहेत बघा इथे, आहेत कमी प्रमाणात आहेत पिक्की. तर हे बघा, ह्या त्याचा मुंदात ना अशी कशी डेंजर चढवची ती रत्तांबे. वर चढवचा म्हणजे खाली न बघता चढवक लागत वरती.
यो बघ.
आणि हे आमचा गोमना. हा काय ते कोणतं फळ ते?
दादा तो घेऊन आलेला ना तो.
काय?
फळ तिकडं.
काय ते घेऊन आलेला?
चल काढूया.
चल काढू. तू चढशी काय वर?
काठी ना का?
मग तुला कशाला आणलेलं? वरती चढ. हा होय, चढ वर.
एक फळ घेऊन जाणार.
त्या चेहऱ्यावरती दिसतंय ना, ते आलेले आहेत, ते कांगणे आले होते. आता झालेत, कमी झालेत. त्याची ती मावती तशीच राहते ना ते आल्यानंतर. आत्ता तशी तिला आम्ही बाहेर नव्हतो फिरायला, नाही तर आम्ही बाहेर घराच्या बाहेर पाठवत नव्हतो तिला. कांगणे आले होते ना त्याच्यामुळे. तर जास्त वेळ नाही घेता चला, हे पाहत नाही एवढे, दिसत नसतील एवढे, पण आहेत कमी प्रमाणात आहेत पिक्के. काढून झाल्यानंतर दाखवतो. आता जातो वरती, कारण गरम तर लय होता. पाऊस धरला, बघितला असाल आपलं वेदर कसं आहे ते. पावसाचा मोसम आहे, पाऊस का मोसम.
काका, चला ना.
हा तो पडलेला आहे, देतो चांगला वरती गेला होते काढून. काढतो पटापट, काढून झाल्यावरती भेटूया. आता आमची आई पण येईल पटापट. आई बोलते अजून झाले नाही काढून, दोन शिवे दोन गाळी खाऊ लागते येईल तर. ओके, तुमका काय हा गाळी माका खाऊक लागणार आहेत. <laughs> हसता का आमचा बाबडा कसा, तर बाबडा कसा रत्तांबो खाता. चांगला आहे, गोड आहे. तर ही आपली रत्तांबीन झालं आपला प्लॅन चौपाट. चौपट म्हणजे आता <laughs> मोठ्या झाडावरती चढत नाही मी. आणि हे बघा, हे इथे इथपर्यंत चढलो होतो आणि नंतर मग पायात कापरं भरायला लागलं. पाय जाम म्हणजे पायांना सर्दी पकडली. खाली उतरलो, दोनदा खाली उतरलो. वरती जायची हिंमत नाही होते, म्हणजे पायांना असे कापायला सुरुवात होतात. मग पहिला कसं पहिला चढायला जमायचं, आता जमत नाही चढायला.
पहिला जमायचं.
हां, पहिले जमायचं, आता कसं वेट पण वाढला.
त्याच्यामुळे नाही जमता है अपन को ऊपर चढने को.
काय?
उद्या बघूया तिकडची दुसरी रतांबी ना ते काय काढू ना, आता येणार नाही ते, तिकडे बाहेर पडतील. एका रत्तांबा तर मस्त लागलो गोड है ना.
बोललेली तो उचल खालते पडलेला तो नाही उचलला.
तो कशाला. तर फायनली आपला झालाय प्लॅन चौपाट.
हे बघ
वाटलं होतं
तो पोपट.
2 की 3 वर्षापूर्वी काढली होती, त्याच्यानंतर 2 वर्षानंतर गॅप पडला, आता परत आलो होतो. आता काय जमे ना, तर आई गेली तिकडे जांबीत. हा आई येऊन गाळी घालूक लागली. होय का, तर जाऊया घरी. करंदा काढू, करंदा काढू. चल गडकी घेऊया तिथं, याच्यात टाकूया आतमध्ये. तर ही आहे इकडची मागची बघताय ती आमची बाग, मागे दिसते ना ती, इथून ते जवळजवळ आहे टोकापर्यंत तिकडच्या,
हा बाग मोठे काटे का
इथून ती तिथपर्यंत गेली
कोण करवंद
बाग बाग.
बाग काय करवंद.
ह्या बघा खोळा आमचा, तर ह्या पट्टो होतो ना तो टाकला आणि तोडून आलो तर आम्ही रत्तांबे काढायला आणि जातोय आता करवंद घेऊन. हे बघा एका कामानं आहे आता मस्तपैकी इकडे करंदा काढतो.
ना काटा लागला, काटा लागला.
पट्टीची नीट पकड. ह्या बघा खोळा आमचा.
करवंद
पाऊस मस्तपैकी धरलाय, पडलो तर जरा बरा होत, जरा मस्तपैकी वातावरण थंड थंड होईल.
पडलेला तर भिजा
आलो होतो आम्ही रत्तांबे काढायला आणि जातोय करवंद घेऊन मस्तपैकी. हे करवंदाचं बघा, आपण काय बोलतो, जे कुंपण करतो त्याला शिरी पण भेटतात असे, म्हणजे ती लावायची रुजवायची, म्हणजे जगली पाहिजे. कुंपण केलं तर ती आपली एक वय पण होते आणि असे मे महिन्यात मस्तपैकी गोड गोड करंदा पण भेटते. हे काय होतं चिऱ्याचं करण्यापेक्षा ना असं कुंपण करा, म्हणजे कसं रानात फिरवू नको.
भिजा.
<laughs> मस्त नाही आहे ना बाबड्या, मस्त ना. मुंबईत जाताना घेऊन जातो, बिल्डिंगच्या बाहेर लावा असे. हा काय मग तुका येऊक नको परत मे महिन्यात गावी करंदाक नाही,
टाक टाक त्याच्यात करवंद नाही, करवंद दे ना.
आधी ह्याचीच खा.
हय ती खा आधी. किती मस्त का काळी काळी महिना. तर हा आपला ब्लॉग ना खूप मोठा झाला असेल तर इथंच एंड करूया. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. कमेंट अशी करा, कोणती गोष्ट चांगली वाटली, कोणती गोष्ट वाईट वाटली ते पण सांगा नक्की कमेंट करून. तर अशाच पुन्हा भेटू नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye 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 bye. ए चले, इकडे आमचं बंटी शेठ आणि आमचा खोळा. चल पटापट, ती करंदा पडती वा हातातली. बंटी शेठ.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.